राज्यात पहिलं पाऊल पत्रकारितेचं जगावेगळं. नमस्कार लाईव्ह.
आम्ही करणार आहोत पत्रकारिता सर्वसामान्यासाठी, प्रत्येकाच्या सन्मानासाठी.
आम्ही तुम्हाला मिळवून देणार आहोत तुमचे हक्क. आमचा लढा असणार आहे तुमच्या प्रत्येक वेदनेसाठी. नमस्कार live.
WhatsApp, Facebook, Twitter, email यांच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे जगाची खबरबात. नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्याजवळ.
नमस्कार, मी भाग्यश्री पाठक. नमस्कार लाईव्हच्या सायंकाळच्या बातमीपत्रात आपले स्वागत. सुरुवातीला हेडलाईन. राज्यात 1085 पैकी फक्त 53 मराठी शाळांना मान्यता. देशात भाववाढ रोखण्यासाठी 500 कोटींचा निधी. रासायनिक खतांच्या किमती यंदा स्थिर राहण्याची शक्यता. सिंचन घोटाळ्यात कोणालाही पाठीशी घालण्याचा प्रश्नच नाही, मुख्यमंत्री फडणवीस. बिलोली तालुक्यातील दोन भावांची न्यायाधीशपदी निवड. सार्वजनिक बांधकाम उपविभागाच्या अनागोंदी कारभाराचा उत्कृष्ट नमुना, नायब तहसीलदारास शोधावे लागते अभियंत्यास. आता बातमीपत्र विस्ताराने. मुंबईसह राज्यात मराठी शाळा वाचवण्यासाठी व वाढवण्यासाठी प्रयत्न सुरू असताना राज्य सरकारतर्फे येत्या शैक्षणिक वर्षासाठी विनाअनुदानित तत्वावर अवघ्या 53 नव्या मराठी शाळांना मान्यता दिली आहे. भरमसाठ 1085 नव्या शाळांना मान्यता देताना नव्या मराठी शाळांचा टक्का मात्र अवघा 5% इतका घसरला आहे. महाराष्ट्र स्वयं अर्थ सहाय्यित शाळा अधिनियम 2012 नुसार 2015 ते 2016 शैक्षणिक वर्षासाठी 4236 शाळांचे प्रस्ताव आले. यापैकी 1085 शाळांचे प्रस्ताव पात्र ठरविण्यात आले असून त्यांची नावे शिक्षण विभागातर्फे अध्यादेशाद्वारे नुकतीच जाहीर करण्यात आली. विशेष म्हणजे नवीन मान्यता मिळालेल्या शाळांमध्ये 1000हून अधिक शाळा इंग्रजी माध्यमाच्या असून CBSE, ICSE, ICGSE आणि CIE आदी शिक्षण मंडळाच्या शाळांचा त्यामध्ये भरणा आहे. मुंबई, ठाण्यात आणि पुण्यातही मराठी शाळांना अनुदानासह अनेक अडचणींना तोंड द्यावे लागत असताना या तीन जिल्ह्यांमध्ये सर्वाधिक विनाअनुदानित शाळांना शिक्षण विभागाने परवानगी दिली आहे. मुंबईत नवीन 18 विनाअनुदानित शाळांना मान्यता तर 29 शाळांना दर्जावाढ मिळाली आहे. ठाणे जिल्ह्यात 94 नवीन शाळांना परवानगी देण्यात आली असून 39 शाळांना दर्जावाढ लाभली आहे. मात्र याच जिल्ह्यात अनेक वर्षापासून अनुदानापासून वंचित राहिलेल्या असंख्य शाळांच्या संदर्भात निर्णय न घेतल्याने नाराजी व्यक्त केली आहे. यंदा लांबणीवर पडलेला मान्सून कमी बरसण्याची चिन्हे असल्यामुळे देशात भाववाढ रोखण्यासाठी 500 कोटीचा निधी तयार ठेवण्यात आला आहे. तसेच 580 जिल्ह्यांचा आपत्कालीन आराखडा देखील तयार केला गेला आहे. केंद्रीय कृषी मंत्री राधा मोहन सिंग यांनी ही माहिती दिली आहे. कांदा, बटाटा आणि कडधान्याचे भाव वाढण्याची शक्यता विचारात घेऊन सरकारने 500 कोटीचा निधी बाजूला काढून ठेवला आहे. गरज पडताच बाजार हस्तक्षेप योजना राबवून जनतेला योग्य दरात कांदा, बटाटा, डाळींचा पुरवठा केला जाईल, असे कृषी मंत्र्यांनी स्पष्ट केले आहे. मान्सूनचा कमी पाऊस व त्यातून उद्भवणाऱ्या स्थितीमुळे कृषी अर्थसहाय्याला जास्त फटका बसणार नाही याची काळजी घेणारे धोरण आम्ही राबवणार आहोत, असेही ते म्हणाले. दरम्यान कडधान्य उत्पादन घसरल्यामुळे डाळी आयात करण्याची तयारी केंद्र सरकारने ठेवली आहे. 2013 ते 2014 मध्ये देशाचे कडधान्य उत्पादन 192 लाख टन होते. मात्र 2014 ते 2015 या काळात उत्पादन घसरून 173 लाख टनावर पोहोचले आहे. यंदा मान्सून लांबल्यामुळे पहिल्या टप्प्यात मूग आणि उडदाच्या पेरण्या संकटात येण्याची चिन्हे आहेत. चालू खरीप हंगामासाठी राज्यात रासायनिक खतांच्या किमतीत बदल होण्याची शक्यता जवळपास नाही, अशी माहिती उच्चस्तरीय सूत्रांनी दिली आहे. केंद्र सरकारकडून खतावरील सबसिडी कमी होताच बाजारात खतांची किरकोळ विक्री किंमत MRP वाढवली जाते. त्यामुळे खत उत्पादक कंपन्या दर हंगामात केंद्राच्या धोरणानुसार किमती निश्चित करतात. यंदा मुळात शेतकरी बिकट स्थितीमधून खरीप हंगामाला सामोरे जात असल्यामुळे खतांच्या MRPत बदल होण्याची शक्यता नाही, असे सूत्रांनी स्पष्ट केले आहे. यंदा बाजारात RCF कडून नीम कोटेड युरिया मोठ्या प्रमाणात उपलब्ध होईल. नीम कोटेड युरियाच्या 50 किलो बॅगेची किंमत 298 रुपये राहील. याशिवाय RCF Suphala 15-15-15 बॅगेची किंमत 896 रुपये, सुफलाची 20-20-0 ग्रेडसाठी 873 रुपये MRP राहील. वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही एकत्र राहा. नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि 190 देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क 7350625656. प्रत्येक समारंभाची रंगत वाढवतात ती फुलं आणि फुलाची रंगत वाढवतात flower and flowers. Wooden, ceramic आणि ग्लास फ्लॉवर पॉटसाठी तसेच स्टेज डेकोरेशन, रूम डेकोरेशन आणि कार डेकोरेशनसाठी संपर्क करा फ्लॉवर अँड फ्लॉवर्स, शिवाजीनगर, नांदेड. संपर्क 7350625656.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपले स्वागत. सिंचन घोटाळ्याच्या चौकशीत कोणालाही पाठीशी घालण्याचा प्रश्नच येत नाही, असे स्पष्ट करून दोषीवर कडक कारवाई केली जाईल, असे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शुक्रवारी सांगितले. राज्याचे माजी उपमुख्यमंत्री अजित पवार यांना चौकशीसाठी लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या कार्यालयात बोलविण्याऐवजी त्यांना प्रश्नावली पाठविण्याच्या पद्धतीवर राजकीय पक्षांनी टीका केली होती. राज्यातील भाजप सरकार अजित पवारांना विशेष सूट देत असल्याचा आरोप करण्यात येत आहे. त्या पार्श्वभूमीवर भूमिका मांडताना फडणवीस म्हणाले, लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे महासंचालक चांगल्या पद्धतीने या घोटाळ्याच्या चौकशीचे काम करीत आहेत.
चौकशीला बोलवण्याअगोदर प्रश्नावली पाठविण्याची पद्धत आहे, मात्र कोणालाही पाठीशी घालण्याचा प्रश्नच येत नाही. सिंचन घोटाळ्यात दोषी आढळणाऱ्यांना राज्य सरकार सोडणार नाही, त्यांच्यावर कडक कारवाई केली जाईल. सिंचन घोटाळ्यात अजित पवार व सुनील तटकरे यांच्या सहभागाबाबत लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडून सध्या चौकशी सुरू आहे. बिलोली तालुक्यातील आरळी गावचे रहिवासी व सध्या नांदेडला स्थायिक असलेले ॲडव्होकेट मोहम्मद जलाल यांची दोन मुले अनुक्रमे शेख मोहम्मद वसीम पिता मोहम्मद जलाल व शेख आमेर पिता शेख मोहम्मद जलाल ॲडव्होकेट दोन मुलांचे तसेच परभणी येथील त्यांचे जावई शेख फजिलोद्दीन सलीलोद्दीन या तिघांची न्यायाधीशपदी निवड झाली असून एकाच कुटुंबातील एकाच वेळी तिघांची न्यायाधीशपदी निवड हे बिलोली तालुक्यातील पहिलीच घटना आहे. बिलोली तालुक्यापासून 9 किलोमीटर अंतरावर असलेल्या आरळी येथील मूळ रहिवासी ॲडव्होकेट शेख मोहम्मद जलाल शेख कासिम मुलांच्या शिक्षणासाठी 1982 मध्ये नांदेडला स्थायिक झाले. जिद्द व चिकाटीच्या जोरावर मुलांना विधी शाखेच्या अभ्यासाची गोडी लावली. महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या 2014 मध्ये घेण्यात आलेल्या स्पर्धा परीक्षेच्या निकालात शेख वसीम, शेख आमेर सह जावई शेख फजिलोद्दीन यांनीही विधी शाखेत न्यायाधीशपदाची स्पर्धा परीक्षेत उत्तीर्ण झाल्यामुळे त्यांची न्यायाधीशपदी निवड झाली आहे. दोन भावाचे LLM व जावयाचे शिक्षण LLB पर्यंत झालेले आहे. आपल्या यशाचे श्रेय त्यांनी माता-पिता व ॲडव्होकेट हांडे यांना दिले आहे. माहिती मिळताच तालुक्यातील भीम परिवाराच्या अभिनंदनाचा वर्षाव झाला आहे, अशी माहिती आमचे बिलोलीचे वार्ताहर कुरेशी यांनी दिली आहे. बिलोली येथील सार्वजनिक बांधकाम उपविभागातील अभियंता व ज्युनियर इंजिनियर यांच्या भेटीसाठी तहसीलदार बिलोली यांच्या आदेशाने गेलेले नायब तहसीलदार भोळे यांना या उपअभियंत्याच्या भेटीसाठी तब्बल अर्धा तास बसून अभियंते कोठे आहेत याचाही पत्ता लागेना. शेवटी निराश होऊन परतावे लागले. कारण होते एसगी बेळगाव रेती घाटाच्या मोजणीचे. आता संबंधितावर प्रशासनावर काय कारवाई करेल याकडे अनेकांचे लक्ष लागून आहे. गेल्या 2 महिन्यापासून एसगी बेळगाव येथील रेती घाटावर रेतीचे उत्खनन चालू आहे. शासनाने ठरवून दिलेल्या हद्दीमध्येच उत्खनन चालू आहे का, रेतीचे नेमके किती उत्खनन केले ही बाब तांत्रिक असल्यामुळे या संबंधित अभियंत्याची गरज असते. अशा दिनांक 5 जून रोजी या घाटावरची मोजणी व अन्य कामासाठी जिल्हा मायनिंग अधिकारी संच बिलोलीत दाखल झाले. यांच्या समवेत तहसीलदारांचा ताफाही सज्ज झाला. पण अडचण होती उपअभियंत्याची, त्यामुळे एका पत्राद्वारे अभियंता सिंगनवाड यांना आदेश तहसीलदारांनी दिला व नायब तहसीलदार भोळे यांनी हे आदेश घेऊन सार्वजनिक बांधकाम विभागात गेले असता कार्यालयात शुकशुकाट, 2 सेवक 2 कारकून, अभियंत्याचा पत्ता नाही, फोन लवकर लागेना. शेवटी एका कर्मचाऱ्यामार्फत मोबाईलद्वारे संपर्क केला असता ते म्हणाले, साहेब मी येऊ शकत नाही, माझ्या जेईला पाठवतो. जेईला फोन केला, ते म्हणतात साहेब माझ्या साहेबालाच घेऊन जा. हा खेळ 12 ते 12:30 वाजेपर्यंत चालू राहिला. शेवटी नायब तहसीलदारास हतबल होऊन परतावे लागले. समोर काय झाले याबाबत माहिती मिळाली नाही. अशा अनागोंदी कारभारामुळे तालुक्यातील तहसीलदारांचे हे हाल तर सर्वसामान्य नागरिकांचे काय हाल, असा प्रश्न या निमित्ताने समोर येतो, अशी माहिती आमचे बिलोलीचे वार्ताहर कुरेशी यांनी दिली आहे. आता बातम्या संक्षिप्त स्वरूपात. नेस्लेची मॅगी भारताबाहेर. औरंगाबादमधील मुंडेंच्या स्मारकाला MIMचा विरोध, स्मारकाऐवजी रुग्णालय बनवा. दरवर्षी झाड लावण्याचा मास्टर ब्लास्टर सचिनचा निर्धार. भुसावळमधील 2 मजली इमारत कोसळली, 1 जण ठार, 15 जखमी. किनवट येथे नवीन आलेले PI Anil Gaikwad यांच्या अध्यक्षतेखाली शांतता बैठक संपन्न. आजचे सुविचार: मोती बनून शिंपल्यात राहण्यापेक्षा दवबिंदू होऊन चातकाची तहान भागवणे जास्त श्रेष्ठ. शेवटी पुन्हा एकदा हेडलाईन. राज्यात 1085 पैकी फक्त 53 मराठी शाळांना मान्यता. देशात भाववाढ रोखण्यासाठी 500 कोटींचा निधी. रासायनिक खतांच्या किमती यंदा स्थिर राहण्याची शक्यता. सिंचन घोटाळ्यात कोणालाही पाठीशी घालण्याचा प्रश्नच नाही, मुख्यमंत्री फडणवीस. बिलोली तालुक्यातील 2 भावांची न्यायाधीशपदी निवड. सार्वजनिक बांधकाम उपविभागाच्या अनागोंदी कारभाराचा उत्कृष्ट नमुना, नायब तहसीलदारास शोधावे लागते अभियंत्यास. आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचं सायंकाळचं बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटू सकाळच्या बातमीपत्रात, तोपर्यंत नमस्कार.
जग आता जवळ आले. जवळ म्हणजे किती? अगदी तुमच्या मुठ्ठीमध्ये. तुम्हाला माहित नसतं की तुमच्या आजूबाजूला घडते काय, पण मी सुदेशना धुतमल सांगणार आहे तुम्हाला आजूबाजूच्या ताज्या घडामोडी.
नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्या जवळ.